जीवनात खरंच पुढे जायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल आणि मजबूत बनायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळं लोकांसमोर बोलून दाखवायचं नाही, कारण गोष्टी शांतपणे करायच्या असतात. आपण बऱ्याचदा चुकतो, स्वप्न लगेच सगळ्यांना सांगतो, आपले प्लॅन सगळ्यांना सांगतो, मेहनत दाखवायचा प्रयत्न करतो, अचानक रडून सांगतो आणि मग काय होतं, लोक हसतात, थट्टा करतात, मत्सर करतात आणि निरुत्साही करतात आणि शंका घेतात. म्हणून जर खरंच पुढे जायचं असेल तर काही गोष्टी गुपचूप आणि स्वतःपुरत्या ठेवणं फार महत्वाचं आहे. नंबर 1, तुमची स्वप्न गुपचूप जपा. स्वप्न खूप नाजूक असतात, जशी ती सुंदर वाटतात तशीच तुटूही शकतात. जेव्हा तुम्ही तुमची मोठी स्वप्न सगळ्यांना सांगता तेव्हा काही लोक हसतात, काही म्हणतात हे तुझ्याने जमणार नाही आणि दोघंही तुमचं नुकसान करतात. त्यामुळे स्वप्न मनातच ठेवा, लोकांना नाही, स्वतःला सिद्ध करा. जेव्हा तुमचं यश समोर येईल तेव्हा काही बोलण्याची गरजच उरणार नाही. लक्षात ठेवा, स्वप्न सांगण्यासाठी नसतात, ती पूर्ण करण्यासाठी असतात. नंबर 2, तुमची मेहनत दाखवू नका, परिणाम दाखवा. आजकाल लोकांना सगळं दाखवायची सवय झाली आहे. मी रात्रीपर्यंत काम केलं, मी खूप मेहनत घेतोय, मी खूप थकलोय. पण खरं यश मिळवणारे लोक कधीच ओरडून सांगत नाहीत. ते शांतपणे काम करतात, कमी बोलतात आणि जास्त कृती करतात, कारण त्यांना माहित आहे मेहनत बोलत नाही, निकाल बोलतो. लोकांना तुमची मेहनत नाही तर तुमचा परिणाम दिसायला हवा. जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा लोक आपोआप म्हणतील, अरे याने खूप कष्ट घेतले असतील. नंबर 3, तुमचे प्लॅन्स आधी पूर्ण करा आणि मग बोला. आपण बरेचदा चूक करतो, काम सुरू होण्याआधीच सगळ्यांना सांगतो, मी नवीन व्यवसाय सुरू करणार आहे, मी नवं काहीतरी करणार आहे, मी मोठं होणार आहे. पण मग अडचणी येतात, योजना अर्धवट राहतात आणि लोक हसतात. त्यामुळे नियम साधा ठेवा, आधी काम करा मग बोला. जेव्हा तुमचं काम पूर्ण होईल तेव्हा लोक स्वतः विचारतील, हे कसं केलंस? शांत राहा, तयारी करा, कष्ट करा आणि एक दिवस अचानक तुमचं यश सगळ्यांना आश्चर्यचकित करेल. नंबर 4, तुमची आर्थिक प्रगती गुपित ठेवा. पैसा हा फार संवेदनशील विषय आहे. तुम्ही किती कमवता, किती बचत करता, कुठे गुंतवणूक करता हे सगळं प्रत्येकाला सांगण्याची गरज नाही. कारण जेव्हा लोकांना तुमची आर्थिक प्रगती कळते तेव्हा काही लोक फक्त पैशासाठी जवळ येतात, तर काही लोक मत्सरामुळे दूर जातात. त्यामुळे तुमचा आर्थिक निर्णय स्वतःपुरतेच ठेवा. शांतपणे वाढत राहा आणि स्वतःच्या पायावरती मजबूत उभे राहा. नंबर 5, तुमची प्रगती हळू पण सातत्याने करा.
लोकांना सगळ्यांना लगेच यश हवं असतं, पण टिकाऊ यश नेहमी हळूहळू येतं. मोठमोठा गोंधळ न करता, सोशल मीडियावरती न दाखवता शांतपणे पुढे जात राहा. आज तुम्ही एक छोटं पाऊल टाकाल, उद्या अजून एक, आणि हळूहळू एक दिवस तुम्ही खूप पुढे गेलेला असाल. लोकांना कळतच नाही. लक्षात ठेवा, गोंगाट करणारी नदी उथळ असते, पण खोल नदी नेहमी शांत राहते. नंबर 6, तुमचा संघर्ष सगळ्यांना सांगू नका. प्रत्येकाच्या आयुष्यात वाईट वेळ येतोच, पण सगळ्यांना त्याबद्दल सांगणं नेहमीच योग्य नसतं. काही लोक तुमची खरी काळजी घेतात, पण काही लोक तुमच्या दुःखावरच आनंद मानतात. त्यामुळे तुमचा संघर्ष स्वतःजवळच ठेवा. देवावर विश्वास ठेवा आणि स्वतःला मजबूत बनवा. जेव्हा तुम्ही कठीण काळातून बाहेर पडाल तेव्हा लोक स्वतःच म्हणतील, हा माणूस किती मजबूत आहे. तुमची पुढची चाल शांत ठेवा. यशस्वी लोक कधीच त्यांचं पुढचं पाऊल सगळ्यांना सांगत नाहीत. ते शांत राहतात, निरीक्षण करतात आणि तयारी करतात. मोठा गोंगाट न करता योग्य वेळ येईपर्यंत सगळं मनातच ठेवतात. मग एक दिवस अचानक मोठी झेप घेतात आणि सगळ्यांना आश्चर्यचकित करतात. त्यामुळे तुमची पुढची चाल लोकांना कधीच उघडू नका. शांत राहा, तयारी करा आणि तुमच्या कामावरती लक्ष ठेवा. शेवटी तुमचं यशच सगळ्यांना तुमचं उत्तर देईल आणि कोणीही तुमच्या मेहनतीवरती शंका ठेवू शकणार नाही. मंडळी, जर खरंच आयुष्यात पुढे जायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कमी बोला आणि जास्त काम करा. शांत राहा, स्वतःला मजबूत बनवा. सगळं लोकांसमोर दाखवण्याची गरज नाही, फक्त स्वतःसाठी सगळं सिद्ध करा. गाजावाजा नको, फक्त निकाल दाखवा, कारण खरी ताकद आवाजात नसते, ती शांततेत असते. जेव्हा तुम्ही शांतपणे आपली वाट चालत राहाल, मेहनत करत राहाल आणि योग्य वेळेपर्यंत धीर धराल, तेव्हा एक दिवस सगळे पाहतील आणि विचारतील, हा माणूस कधी एवढा पुढे गेला. धन्यवाद.